शेतकरी नेते रविकांत तुपकरांचं सेलिब्रेशन लाखो बहिणींचा कुंकू असाच रहा बहिणींनी दिला आशीर्वाद शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राज्यभर आक्रमक भूमिका शेतकरी नेते रविकांत तुपकर आंदोलन सोडून कधी कधी सण आणि संस्कृती जोपासताना दिसतात रविकांत तुपकर यांनी आज सकाळीच बुलढाणा शहरात मोठ्या बहिणींच्या घरी जाऊन रक्षाबंधन साजरी केली तुपकरांची मोठी बहीण या पळसखेड गावच्या पोलीस पाटील आहेत आंदोलन राज्यभर दौरे सभा या गडबडीत वर्षभर बहिणीकडे जाणी होत नाही परंतु रक्षाबंधनला मात्र हे बहिणीकडे जातात दरवर्षी रविकांत तुपकर मोठ्या बहिणीकडे जाऊन रक्षाबंधन करतात लाखो बहिणींचं कुंकू वाचवण्यासाठी माझा भाऊ जीवाची बाजी लावून लढतो त्याला आम्हा सर्व बहिणींचा खंबीर आशीर्वाद आहे आम्ही रविकांतच्या पाठीशी आहोत अशी भावना बहीण मीना गवते यांनी व्यक्त केली बहिणीने बांधले राखीतून लढाईला कायमच नवीन ऊर्जा मिळते हिम्मत आणि बळ येतं अशी भावना व्यक्त करत महाराष्ट्रातील तमाम बहिणींना रविकांत तुपकरांनी रक्षाबंधनच्या शुभेच्छा दिल्या